नमस्कार. आज तुम्हाला व्हिडिओ आडवा बघायला मिळेल का तर आमचं एक पिल्लू आहे आणि ते इतकं आगाव आहे की काय नव्हेच ते का मी नाही म्हटलं माझ्या हाताला लागलं आहे म्हणून, तर मम्मीला घेऊन आलं आणि हे मला पाहिजेलच आहे म्हटलं. शाळेत त्यांचं काहीतरी ॲक्टिव्हिटी होत्या, प्रोजेक्ट होता, तर त्याच्यासाठी करूनच पाहिजे म्हणून मागं लागलं. माझ्या हाताला लागलं तरी सांगितलं तरी काय ऐकलं नाही. मग मम्मीला घेऊन आल्यावर म्हटलं चला ठीक आहे. मग मम्मीला म्हटलं तिच्या मदत कर. मग आम्ही दोघींनी तिघींनी बसून आपलं आपलं लोटस बनवायचं होतं. तर हे कागदावरती ड्रॉ करून घेतलं, माझ्या हाताला लागलं होतं त्यामुळं मी दादाकडं घेतलेलं आहे कट करून. आणि मग बाकीचं काम मला मग आम्हा दोघीच नाही लावलं तिनं. काय करणार, पर्याय नाही, पिल्ल्यासाठी म्हटलं करावं. तर लोटस कसं बनवायचं असतं लहान मुलांना येत नाही, तर म्हटलं चला ठीक आहे थोडासा व्हिडिओ बनवून टाकावं म्हणून हे अशा पद्धतीनं पाहू शकता तुम्ही. तर लोटस वगैरे सगळं कट करून घेऊन चिकटवलेलं आहे. तर ह्याच्यासाठी आता आम्हाला खाली दगड नाही म्हणून आम्ही काय केलं, बॉक्स घेतला कपड्याचा, त्याच्यावरती आपलं चिकटवून घेतलं आणि त्याच्यासाठी दोन लेअर घेतले म्हणजे जरासं कठीण होईल म्हणून. आणि अशा पद्धतीनं फेविकॉलनं चिकटवून घेतलं आणि मस्तपैकी घालून तिच्याकडनं स्पीच बोलून घेतलं. तुम्ही पाहू शकता पुढं.
My name is Anshita Nilam Sharad Menkar. I am a lotus, pink in color, grow in water, national flower of India, favorite flower of Brahma. Thank you.